नमस्कार यूट्यूबकर, मी पुण्याची तृप्ती स्वागत करते तुमचं आपल्या तृप्ती सुपशास्त्रामध्ये. उपवासाच्या मिरचीचा खर्डा, ओला नारळ आणि शेंगदाण्याची झणझणीत चटणी, तसेच उपवासाचे पुरी वडे आणि उपवासाची केळी भाजी अशी आज आपण भारतीय खाद्यसंस्कृतीमधील शारदीय नवरात्र व्रत स्पेशल आज आपण व्रताची थाळी बनवणार आहोत. तर यूट्यूबकर, तुम्हाला पण ही थाळी व्रताची शिकायची असेल आणि ह्याचा स्वाद घ्यायचा असेल तर हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ नक्की लाईक करा. मी भारतातीलपुणेजिल्ह्यातीलतृप्ती स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा आपले youtubechannel @truptihingmirecookingvlogingवरती. सर्वांची तब्येत अगदी उत्कृष्ट असेल, अगदी अप्रतिम असेल अशी आशा करते. आज आहे 25 सप्टेंबर 2025. आज शारदीय नवरात्रातील चौथी माळ आहे. आज ज्यांचा ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना wish you many many happy returns of the day. त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होत ही स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या या नवरात्र स्पेशल कुकिंग व्हिडिओला सुरुवात करूयात आणि बनवूयात आपल्या भारतीय खाद्यसंस्कृतीमधील शारदीय नवरात्र स्पेशल व्रतथाळी. प्रथमतः मिरचीचा खर्डा करून घ्यायचा. मिरचीचा खर्डा बनवण्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मिरच्या अशा पद्धतीने कट करून घ्यायच्या. नंतर अद्रक ह्याच्यामध्ये घालायचं आहे, चवीसाठी मीठ घालायचं आहे. अद्रक तुम्ही खात असाल उपवासाला तर अद्रक घाला, नाही घातलं तरीही चालेल. जिरं खात असाल, जिरं जरी तुम्ही ह्याच्यामध्ये ॲड केलं तरी चालेल. तर पहा अशा पद्धतीने आपण अद्रक, मिरची, मीठ घालून चांगला असा खर्डा आपण मिक्सरला बारीक वाटून घेऊयात. हा मिक्सरला बारीक वाटलेला खर्डा पहा अशा पद्धतीने तयार होतो. आता हा एका आपण पातेल्यात काढून घेऊया, म्हणजे एका कटोरीमध्ये छोट्याशा काढून घेऊया. आता ह्याच भांड्यामध्ये आपल्याला शेंगदाणा आणि ओल्या खोबऱ्याची चटणी करून घ्यायची. तर त्यासाठी अर्धी वाटी भाजलेले शेंगदाणे आणि अर्धी वाटी ओल्या नारळाचा चव आपण ह्याच्यामध्ये घातलेला आहे आणि छान असं हे मिक्सरला फिरवून घेतलं. ऑलरेडी ह्याच्यामध्ये थोडंसं आपण मिरचीचा जो खरडा होता ना तो ठेवलेला होता, त्याच्यातच हे छान ओलं खोबरं आणि शेंगदाणे चांगले बारीक करून घेतले. झाली आपली ही मिरचीची चटणी तयार. म्हणजे आपली जी ओल्या खोबरं आणि शेंगदाणा जे आहे त्याची चटणी तयार झालेली आहे. आता ही चटणी आहे ना आपल्याला परतून घ्यायची आहे. तर पहा त्यासाठी गॅस सुरू करायचा. गॅसवरती पॅन तापत ठेवायचा किंवा कढई तापत ठेवायची. यामध्ये तूप घालायचं आहे. तूप नसेल शेंगदाण्याचं तेल किंवा खोबऱ्याचं तेल घातलं तरी चालेल. आता ही जी चटणी आहे ओलं खोबरं आणि शेंगदाण्याची, ही चांगली एक 5 ते 10 मिनटं मंद आचेवरती चांगली अशी परतून घ्यायची आहे. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर असेच नाविन्यपूर्ण योग्य प्रमाणबद्ध रेसिपींसाठी आपले youtubechannel @truptihingmirecookingब्लॉगिंगला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर पहा ही चटणी आपली परतून झालेली आहे. आता इथे गॅस बंद केलेला आहे मी. आता काय करायचं, एक परात घ्यायची किंवा मोठं ताट घ्यायचं. यामध्ये 3 चमचे असं हे आपलं भाजणीचं पीठ घ्यायचं, सॉरी टू से आपली जी उपवासाची भाजणी असते त्याचं पीठ घ्यायचं आहे. नंतर यामध्ये हा मिरचीचा खरडा घालायचा 1 टेबलस्पून, नंतर चवीसाठी मीठ घालायचं आणि 2 चमचे याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट घालायचा. आता यामध्ये हे आहे केळी आणि बटाटे उकडून घेतलेले आहेत आपण कुकरला ऑलरेडी. आता जे हे पीठ आपण घेतलेलं आहे ना, ह्या पिठामध्ये 2 उकडलेले बटाटे त्याचे साल काढून छान चांगले असे खिसून घ्यायचे आहेत. तर पहा आपण हे दोन्ही बटाट्यांचे साल काढलेले आहेत आणि या पिठामध्ये चांगले असे खिसून घ्यायचे. स्मॅश करून घातले तरी चालेल, खिसून घातले तरी चालेल, पण मी इथे सजेस्ट करेल की खिसून घाला, म्हणजे व्यवस्थित असा हा बटाटा ह्याच्यामध्ये मिक्सअप होतो, मिळून येतो पहा पीठ मळताना. आता हे पीठ आहे ना चांगलं असं प्रथमतः पाणी न घालता हे पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे पहा, आणि नंतर यामध्ये थोडं थोडं पाणी घालून हे पीठ मळून घ्यायचं आहे. ज्या भांड्यामध्ये आपण खरडा आणि ही ओलं खोबरं शेंगदाण्याची चटणी बनवली ना मिक्सरचं भांडं, त्याच भांड्यामध्ये पाणी घेतलं आणि छान असं हे आपण पीठ मळून घेतलेलं आहे वडे पुरीचं. तर पहा हे वड्या पुरीचं चांगलं असं आपण पीठ मळून घेतलं, ते एका साईडला ठेवलं. आता हे पुरी वडे आपण तयार करून घेऊयात. तर पुरी वडे तळण्यासाठी काय करायचं आहे, गॅसवरती कढई तापत ठेवायची. ह्या कढईमध्ये तेल किंवा तूप घालायचं आहे, शेंगदाण्याचं तेल किंवा खोबरेल तेल ह्याच्यामध्ये वापरायचं किंवा तूप असेल गाईचं तर तूप गाईचं घालायचं आहे. आणि low to medium gas flame करायचा आणि हे तूप किंवा तेल चांगलं गरम होऊन द्यायचं. तोपर्यंत पहा अशा पद्धतीने एक छोटासा उंडा घ्यायचा आहे ह्या पुरी वड्यांचा आणि त्याच्यावरती असं राजगिऱ्यांचं जे पीठ आहे ते भुरभुरायचं आहे आणि अशा पद्धतीने ही पुरी लाटून घ्यायची आहे. पुरी लाटताना आहे ना एक तर प्लास्टिकचा तरी कागद घ्यायचा किंवा बेकिंग पेपर जो असतो ना तो घ्यायचा आहे आणि त्याच्यावरती ही पुरी थोडंसं पीठ भुरभुरून तळू हे करून घ्यायची, लाटून घ्यायची आणि अशा पद्धतीने लो टू मीडियम गॅस फ्लेमवरती ही पुरी ह्या तुपामध्ये तळून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम he low to मीडियमच ठेवायची आहे, एकदम मोठी पण नाही ठेवायची आणि एकदम बारीक पण नाही ठेवायची. लो टू मीडियम गॅस फ्लेमवरतीच ही पुरी छान अशी तळून घ्यायची आहे. तर पहा मस्त अशी आपली ही पुरी ह्या तुपामध्ये तळून घेतली आहे. आणि अजून एक इथं मी तुम्हाला रेसिपी टिप देते. पुरी ही जी पुरी वडे आहेत ना हे तुपामध्ये घातल्यावरती लगेच उलटायचे नाही. आता थोडं एक अर्धा सेकंदभर थोडंसं त्याला स्टेबल होऊन द्यायचं आणि नंतर ह्याच्यावरती थोडं थोडंसं तूप झाऱ्याच्या साहाय्याने सोडायचं आहे आणि नंतर ही जी वडापुरी आहे ना ते पलटी करायचं आहे. पहा मस्त अशी ही आपली पुरीचे वडे छान असे तळून होतात, म्हणजे चांगले असे फुगतात पहा. तर पहा अशा पद्धतीने आपली ही पुरी वडी तयार झाली आहे, म्हणजेच पुरी वडे आपले हे तयार झालेले आहेत. याच पद्धतीने बाकीचे सुद्धा आपल्याला पुरी वडे तयार करून घ्यायचे आहेत.
हे पुरी वडे तळून घेतल्याच्या नंतर ते जेव्हा आपण तुपातून काढून घेतो ना तेव्हा एका जाळीदार जे स्ट्रेनर असतं ना त्या स्ट्रेनरमध्ये हे काढून घ्यायचं आहे. म्हणजे जे काय एक्स्ट्राचं जे तेल तूप जे काय असेल ना ते निघून जातं. पहा अशा पद्धतीने आपली ही पुरी वडे तयार झालेली आहे. आता हे आपण एका जाळीमध्ये काढून घेऊयात. आता अशाच पद्धतीने बाकीचे पण पुरी वडे तयार करून घेते. तर पहा हे पुरी वडे आपण इथे तयार करून घेतलेले आहेत. संपूर्ण असे पुरी वडे आपले झालेले आहेत. आता आहे ना आपण केळीची भाजी बनवायला घेत आहोत. तर केळीची भाजी बनवण्यासाठी ह्याच्यामध्ये एक बटाटासुद्धा आपण घालणार आहोत. तर एक बटाटासुद्धा आपण सोलून घेतलेला आहे आणि जे केळी उकडलेली होती ती सुद्धा आपण चांगली अशी सोलून घेतलेली आहेत. आता इथे गॅस सुरू करून गॅसवरती कढई आपली ऑलरेडी आहेच, त्यामध्ये आपण पुरी वडे तळलेले आहेत. त्याच तुपामध्ये म्हणजे ज्या तुपामध्ये आपण हे पुरी वडे तळले त्याच तुपामध्ये आपण ही भाजी बनवणार आहोत. केळीचे असे गोल गोल चकती म्हणजे चिप्ससारखी नाही कटिंग करायचे केळी, असे गोल चिप्स अशा पद्धतीने ही कट करून घ्यायची आहे केळी. तर पहा असे सर्व केळी आपण अशा पद्धतीने चिप्स पद्धतीने कट करून घेतलेली आहे. एकीकडे तूपसुद्धा गरम झालेला आहे. आता गॅसची फ्लेम ही मीडियम केलेली आहे. आता यामध्ये हा जो मिरचीचा खरडा आपण बनवलेला होता हा मिरचीचा खरडा यामध्ये घालायचा. एक 2 सेकंद चांगला परतून घ्यायचा. 2 सेकंद हा मिरचीचा खरडा या तुपामध्ये परतून घेतला की जे केळीचे आपण चिप्स बनवलेले आहेत हे केळीचे चिप्स आपण ह्याच्यामध्ये घालायचे आहेत फोडणीला. आणि एक 2.5 सेकंदभर चांगलं असं लो टू मीडियम गॅस फ्लेमवरती या तुपामध्ये या कढईत हे केळीचे चिप्स चांगले असे परतून घ्यायचे, म्हणजे जेणेकरून तूप आणि जे काही मिरचीचा खरडा आहे ना त्याला सर्व असं कोटिंग होईल पहा आणि छान असे परतले जाईल. आता ह्याच्यामध्ये चवीसाठी मीठ घालायचे. तर चवीसाठी मीठ घालताना आहे ना एक चतुर्थांश बेबी टेबलस्पून मीठ ह्याच्यामध्ये घालायचं आहे. ते परफेक्ट बसतं पहा 3 केळींना. आता झाकण ठेवायचं आहे ह्याच्यावरती. झाकण ठेवून 1-2 सेकंद झाकण ठेवून ह्यांना वाफ येऊन द्यायची. 1-2 सेकंदानंतर ह्याच्यावरची आता झाकण काढून घ्यायची आहे. प्रथम अर्धा सेकंद चांगली अशी ही भाजी परतून घ्यायची. ही भाजी परतून झालेली आहे आता अर्धा एक सेकंदवर. आता काय करायचं यामध्ये जो आपण हे केलेली आहे ओल्या नारळ आणि शेंगदाण्याची चटणी केलेली आहे ना तीच चटणी ह्याच्यामध्ये 4 टेबलस्पून घालायची आहे. 4 टेबलस्पून ह्याच्यामध्ये ही चटणी घातल्याच्या नंतर चांगली अशी ही भाजी परतून घ्यायची आणि पुन्हा झाकण ठेवून गॅसवरती एक 2 ते 3 सेकंद मंद आचेवरती शिजवून द्यायची आहे. तर मंद आचेवरती ही भाजी चांगली शिजवून घेतल्याच्या नंतर 2 ते 3 सेकंदानंतर गॅस बंद करायचा आणि दम ह्याच्यावरती एक 5 मिनटं ही भाजी छान अशी शिजवून द्यायची आहे. पहा ही अशा पद्धतीने आपली ही केळीची भाजी उपवासाची तयार होते. तर पहा, इथे आपली केळीची भाजी तयार झालेली आहे. आता ही एक 2 ते 3 सेकंदभर आपण चांगली अशी वाफेवरती शिजून दिली आणि गॅस बंद केला. आता 5 मिनटं हिला आपण गॅस बंद करून दम येऊन देऊयात. हे सर्व साहित्याचे जे प्रमाण आहे ना, हे सर्व साहित्याचं प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. तर पहा यूट्यूब फॅमिली, केळीच्या भाजीचा गॅस बंद करून 5 मिनटं झालेली आहेत. आता आपण छान अशी ही प्लेट आहे ना सर्व करायला घेऊयात. प्रथम त्या या प्लेटमध्ये आपण ओलं खोबरं आणि शेंगदाण्याची चटणी सर्व केली. नंतर हे जे पुरीचे वडे आहेत हे पुरीचे वडे घेतले. आता जी भाजी आपण केळीची बनवलेली आहे ती भाजीसुद्धा आपण मस्त गरमागरम ह्या प्लेटमध्ये सर्व करणार आहोत आणि ह्याच्यासोबत जो मिरचीचा खर्डा आहे ना तो सुद्धा आपण सर्व करणार आहोत. तर पहा यूट्यूब फॅमिली, अशा पद्धतीने आपली ही नवरात्र व्रताची ही व्रतथाळी तयार झालेली आहे. मस्त असे हे वडे म्हणजे पुरीचे वडे, छान अशी ही केळीची भाजी आणि त्याच्यासोबत आणि यासोबत मस्त अशी झणझणीत अशी ही आपली ओल्या नारळ आणि शेंगदाण्याची चटणी तयार झालेली आहे. तर यूट्यूब फॅमिली, कसा वाटला तुम्हाला आजचा हा कुकिंग व्हिडिओ? आवडला का तुम्हा सर्वांना? आजचा हा कुकिंग अँड ब्लॉगिंगचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर अशाच नाविन्यपूर्ण योग्य प्रमाणबद्ध रेसिपींसाठी आपले youtubechannel @truptihingmirecookingvlogingला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून ऑल बेल बटन प्रेस करा, म्हणजे जेव्हा माझे कुकिंग अँड ब्लॉगिंगचे व्हिडिओ पोस्ट होतात तेव्हा त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि असेच मस्त चमचमीत झणझणीत नाविन्यपूर्ण योग्य प्रमाणबद्ध रेसिपीज तुम्हाला शिकायला मिळतील आणि यांचा स्वादही घ्यायला मिळेल. आणि रोज स्वयंपाकामध्ये आणि उपवासाला काय बनवावं हा तुमचा प्रश्न पण सुटेल. तर यूट्यूब फॅमिली, भेटूयात आपण अशाच नाविन्यपूर्ण योग्य प्रमाणबद्ध भारतीय खाद्य संस्कृतीमध्ये नवीन कुकिंग अँड ब्लॉगिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी तब्येतीची काळजी घ्या, मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद. Have a good day. पुन्हा एकदा आपल्या सर्व यूट्यूब फॅमिलीला शारदीय नवरात्राच्या खूप खूप मनपूर्वक शुभेच्छा. धन्यवाद.